तर रामकृष्ण हरी मंडळी, आम्ही 4-5 दिवसापासून पंढरीच्या वारी करता पंढरपूरच्या दिशेने आमच्या मातुरी गावून निघालो. मग काय, खूपच आनंद, सगळे मित्र परिवार सोबत. आणि हे पहा, दिंडीला आम्ही सकाळी उठून प्रवास सुरू केला आणि मग काय, एक छान व्हिडिओ घेतला. हा बघा माझा मित्र. आम्ही दोघं तर खूपच खुश होतो आणि दोघं पण खूप टाईटमध्ये चालत होतो. बघा आम्ही कसं दिसतोय. आणि दिंडी चालत होती. पुन्हा आमचा एक व्हिडिओ घेतला. भागवत महाराज आमच्या मागं, अरे ते तर सारखे नुसते हातच जोडतायत, त्यांना काय माहिती काय झाले. परत एकदा सौरभ भैयाचा पण व्हिडिओ घेतला. भागवत महाराज मागून हात जोडायला तयारच आहेत. सगळ्यांचा एकदा व्हिडिओ घेतला, म्हणलं पुढं जावं. पुढं गेल्यानंतर मग काय, कार्तिक महाराज सुद्धा आले आणि ते तर हसत होते आणि ते म्हणत होते, ए बाबा माझा व्हिडिओ नको घेऊ, मी आधीच माझ्या इंस्टाला खूप व्हिडिओ सोडले आहेत. हे बघा ना, याला वाटतं व्हिडिओ याचाच काढतोय. अरे आणि आपण कुर्डूमध्ये पोहोचलो आणि या कमानीमध्ये एंट्री केली आणि एंट्री केल्यानंतर इकडून आपली दिंडी आली आणि यांचा काहीतरी खूपच सिरियस विषय चालला होता वाटतंय. बघा ना हे कसे बोलतायत, समाधान तर नुसता मान हलवतोय. आणि त्यानंतर आमचा भाऊ इकून बघा ना कसा आलाय हात जोडतच. ह्या कुर्डूमधून आम्ही पुढं गेलो आणि पुढं गेल्यानंतर आमचा पुन्हा एकदा व्हिडिओ घेतला. खूपच आम्ही सगळे सोबतच चालत होतो. नंतर हे टाळ्या वाजायला लागले आणि त्यानंतर हे बघा कसे टाळ वाजवत आहेत. आणि हे हे मुंबईला असून पण ते खूप छान टाळ वाजवतात. मला वाटलं मुंबईच्या माणसाला टाळ वाजवताच येत नाही, बघा ना तरी पण छान वाजवतात. त्यानंतर आमचा आम्ही बॅक साईडने एक व्हिडिओ घ्यायला लावला आणि आम्ही पुढच्या गावाच्या दिशेने निघालो. अरे आमचा भाऊ तर एवढा टाईटमध्ये सिस्टीमची गाडी घेऊन चालला होता, जसं काय तो थारच घेऊन चाललाय. बघा की कसा बघतोय. आणि मागं सगळे गायन करत होते आणि लोकांची खूप गर्दी होती. आमच्या मातुरीच्या दिंडीमध्ये तर खूपच लोक आले होते आणि सगळे खूप खुश होते, कारण आपण अजून 2 दिवसामध्ये पंढरपूरला पोहोचणार होतो. हा भाऊ तर त्या खेडावाल्यासारखीच काठी भिंगवतोय आणि कार्तिक महाराज तर काय डीजे समोर नाचल्यासारखंच नाचतायत. भागवत महाराज आणि हे अजय येवले दोघं पण किती छान हात जोडून उभा होते. त्यानंतर बाबांनी पण चिवडा खाण्याचा आनंद घेतला. गावातल्या एका माणसाने त्यांना पण चिवडा भरवला आणि हे आमच्या दिंडीमध्ये भारूड झालं. दोघांनी बाबांचं दर्शन घेतलं आणि दर्शन झाल्यानंतर लग्न पाठ करून दोघांनी पण डान्स केला. आणि मग त्यानंतर काय केलं तर मी एक छानपैकी सगळ्यांचा व्हिडिओ घेतला. दिंडी तर आमच्या पुढे गेली होती, पण सगळे महाराज मंडळी आणि आपले बाबा आपल्या सोबतच होते आणि मागून कार्तिक महाराज तर हात जोडत होते. आजीनाथ महाराज काय करतात काय माहिती, एवढी भली मोठी काठी घेऊन ते सोबत चालतात, काय माहिती मागून आम्हाला मारतात की काय. आणि त्यानंतर मग काय झालं हे बघा, दिंडी पुन्हा आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी आली. एक्झॅक्ट आपण संध्याकाळच्या मुक्कामाच्या ठिकाणी आलो आणि हे बघा ना, नवीनच काहीतरी फुगडी खेळत होत्या. हां, आणि यांची पण फुगडी झाली बरं. आणि त्यांची फुगडी झाल्यानंतर मग काय, एका विद्यार्थ्यांची सुद्धा खूप छान फुगडी झाली. नादब्रह्म भालकेश्वर वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी खूपच छान फुगडी खेळत होते. हा बघा ना किती बारीक नाचतोय आणि हा खूप छान नाचत होता आणि फुगाड्या सुद्धा खूप सुंदर झाल्या. आणि झाल्यानंतर मग काय महाराज, आपण सगळ्यांनी जेवणाकरिता तयारी चालू होती आणि सगळ्यांचं एकच होतं की अरे उरका लवकर, आपल्याला जेवण करायचंय. मग बाबासुद्धा रेडी झाले, फुगड्या बंद झाल्या, बाबांनी त्या घरामध्ये प्रवेश केला आणि घरामध्ये प्रवेश केल्यानंतर घर तर खूपच छान होतं. जिकडं पाहावं तिकडं लाईटीच लाईटी. ते खूपच छान झालं. आणि त्यानंतर मग काय, आपल्या गणेश बाबांनी सुद्धा घरामध्ये एंट्री केली बरं. आणि गणेश बाबांनी एंट्री केल्यानंतर एक खूपच वजन पडलं, कारण की आपले बाबा खूपच मोठे आणि तब्येतीने खूप भारी आहे, त्यांची फिटनेस खूप छान आहे. आणि गणेश बाबा आणि शंकर बाबा दोन्ही पण हे बेडवरती बसले. आणि त्यानंतर बाबा म्हणले, ए माझा एक व्हिडिओ घे. मग बाबाचा खूप छान व्हिडिओ घेतला. आणि व्हिडिओ घेतल्यानंतर बाबा काहीतरी पाहत होते, कारण घर खूपच पाहण्यासारखं होतं हो. आणि त्यानंतर मग काय, मी आतमध्ये गेलो, सगळ्यांचे जेवण वगैरे आटपले आणि म्हटलं, बाबा मी बघा ना ब्लॉग बनवलाय. बाबा म्हणले, यार तू तर खूपच छान बनवतो. रामकृष्ण हरी. तर आमच्या इन्स्टा आयडीला फॉलो करा आणि यूट्यूब आयडीला सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ आवडत असतील तर शेअर नक्कीच करा. रामकृष्ण हरी. तर सर्वांनी वारीला या.